हे गाईज, kalyani kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज आपण paavbhajiची रेसिपी बघूया. त्यासाठी लागणारं साहित्य, मोठ्या साईजचा कांदा मिक्सरमधून काढून घ्यायचा, त्यानंतर टोमॅटोची प्युरी बनवायची, शिमला मिरचीची प्युरी बनवायची, बीट घ्यायचं एक आणि नंतर सर्व प्रकारचे सुके मसाले घ्यायचे. त्यानंतर फ्लावर घेतलेली आहे, इथं फ्लावरलाही चांगलं मॅश करून घ्यायचं आणि बटाटे वाटाणे मी एकसाथ वाफवून घेतलेत आणि त्यांनाही मी इथे मॅश करून घेणार आहे. फ्लावरही आपल्याला 4 ते 5 मिनटं शिजवून घ्यायची आहे. नंतर साईडला इथे पॅन ठेवायचा आहे आणि त्यामध्ये 3 ते 4 चम्मच तेल घालून थोडंसं बटरची क्यूब घालायची. नंतर आपल्याला यामध्ये राई घालून जिरं घालायचं आहे आणि मग आलं लसूण पेस्ट घालायची. आलं लसूण पेस्ट तेलामध्ये चांगली फ्राय झाली की आपल्या भाजीला खूप छान टेस्ट येते, म्हणून आधी लसूण फ्राय करायचा. नंतर आपण यामध्ये मिक्सरमधून बारीक करून घेतलेला कांदा ॲड करणार आहोत. कांद्याला फ्राय व्हायला थोडा वेळ लागतो म्हणून त्याला थोडा वेळ द्यायचा. त्यानंतर आपण यामध्ये टोमॅटोची प्युरी ॲड करणार आहोत. सर्व काही मिक्स करून घ्यायचं. नंतर यामध्ये शिमला मिरचीची पेस्ट घालणार आहोत. मग नंतर यामध्ये बीट ॲड करायचं आणि सर्व काही मिक्स करून घ्यायचं. आता हा जो पूर्ण मसाला आहे प्युरीचा तो आपण चांगल्या प्रकारे फ्राय होऊ देणार आहोत. याला झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं शिजवायचं चांगलं, तेव्हा हे कांदा पण चांगला फ्राय होतो, शिमला मिरची पण चांगली फ्राय होते आणि मग भाजीला टेस्ट चांगली येते. तर बघा अशा प्रकारे फ्राय झालं सर्व की पुन्हा एकदा चमच्याने मिक्स करायचं की खाली लागायला नको. गॅस लो टू मीडियम फ्लेमवरच राहू द्यायचा. तर बघा अशा प्रकारे मसाला पूर्ण कोरडा झाला पाहिजे आणि मग आपला paavbhajiचा मसाला इथं बिलकुल रेडी आहे. आता आपण यामध्ये सर्व प्रकारचे सुके मसाले ॲड करणार आहोत. तुमच्याकडे घरात जेवढे सुके मसाले असतील तेवढे सर्व ॲड करा. धनेपूड, मॅगी मसाला, त्यानंतर कांदा लसूण मसाला हे बिलकुल ऑप्शनल आहे. तुम्हाला ॲड करायचं असेल तर ठीक आहे, नसेल तरी भाजी खूप टेस्टी बनते. पण तुम्ही हे सुके मसाले ॲड केले की भाजी अजून चविष्ट बनते. खूप सारी लाल मिर्च पावडर ॲड करायची आणि सर्व काही मिक्स करून घ्यायचं. एव्हरेस्टचा paavbhaji मसाला मी इथे आणलेला आहे आणि आपण त्यालाही ॲड करणार आहोत. थोडासा मसाला आता ॲड करून घ्यायचा आणि थोडासा मसाला आपण लास्टला ॲड करणार आहोत. अशा प्रकारे तुम्ही भाजी बनवली की नक्की ही भाजी खूप चविष्ट बनते. नंतर यामध्ये थोडं थोडं गरम पाणी ॲड करत जायचं, एकदम पाणी ॲड नाही करायचं, थोडं थोडं ॲड करायचं आणि मग याला झाकून पुन्हा एकदा 5 मिनटं शिजू द्यायचं. आणि मग नंतर आपण यामध्ये फ्लावर ॲड करणार आहोत आणि फ्लावरलाही चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग नंतर यामध्ये बटाटा आणि वाटाण्याचं जे आपण पेस्ट बनवली होती ती आपण यामध्ये ॲड करणार आहोत आणि सर्व काही मिक्स करून घ्यायचं. बटाटे, वाटाणे आणि फ्लावर सर्व काही एकत्र मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये चवीपुरता मीठ घालणार आहोत. नंतर वरतून खूप सारी कोथिंबीर घालायची आणि आपली भाजी इथं बिलकुल रेडी आहे. आता लास्टला एकच काम राहतं, ते म्हणजे यामध्ये paavbhaji मसाला ॲड करायचा आणि बटरची एक क्यूब ॲड करायची. तर बघा अशा प्रकारे बटरची क्यूब ॲड केलेली आहे आणि मग नंतर आपण यामध्ये paavbhaji मसाला ॲड करणार आहोत. मसाला ॲड झाला की आपली इथं झणझणीत रेस्टॉरंट स्टाईल पावभाजी इथं रेडी आहे. तुम्ही अशा प्रकारची नक्की paavbhaji रेडी करून बघा आणि फोटो मला इंस्टाग्रामला पाठवायला विसरू नका. तर बघा, झाकण ठेवून पुन्हा आपल्याला हिला 1, 2 ते 3 मिनटं शिजू द्यायची आहे आणि रेडी आहे आपली इथे झणझणीत paavbhaji. चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.